कशा आहात विद्यार्थी मित्रांनो? कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून जी स्कॉलरशिपची एक्झाम घेतली जाते, तर त्या स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी म्हणजे जी आता एक्झाम होणार आहे 22 फेब 2026मध्ये जी एक्झाम होणार आहे, तर त्या एक्झाममध्ये मिनिमम आपल्याला किती मार्क मिळाले पाहिजे म्हणजे आपण स्कॉलरशिप धारक बनू शकतो, किती गुण मिळाले पाहिजे आणि तुम्ही 100% स्कॉलरशिप धारक बनणार आहात आणि तुमच्या मनात मग शंका नसेल, तर काय असेल तो क्रायटेरिया बघा की परीक्षा पॅटर्न त्यांनी दिलेला आहे. बघा परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे. 25 प्रश्न मराठीचे असणार आहे, सर्वांना माहिती. गणिताचे 50 प्रश्न असणार आहेत आणि वेळ किती असणार आहे? 1.5 तास असणार आहे. मग त्याच्यामध्ये सोप्या प्रश्न किती आहेत? 30% आणि मध्यम स्वरूपाचे प्रश्न आहेत 40%. म्हणजे हे जे जरा टक्केवारी काढली आपण ती किती झाली? 70%. तर हे 70% आपल्याला चुकवायचेच नाहीत, हे सगळे सोपे प्रश्न आहेत. मग 300च्या 70%, 300च्या 70% आपण जर काढलं तर हे किती बनतं? 210. 210 बनलं. ठीक आहे. आता 30% प्रश्न कसे आहेत? कठीण स्वरूपाचे. आता कठीण स्वरूपाचे किती प्रश्न आले? 90. कठीण स्वरूपाचे 90 गुणाचे प्रश्न आले. म्हणजे 45 प्रश्न कसे असणार आहेत? 45 प्रश्न असणार आहेत कठीण. आता मी काय म्हणतो की 45च्या 45 आपल्याला येणार नाहीत. आपण किती म्हणूया की आपल्याला जवळपास ह्याच्यातले मी म्हणतो 20, 25 प्रश्न किंवा आपण म्हणूया की 30 प्रश्न आले नाहीत, 30 प्रश्न सुटले नाहीत. प्रश्न किती सुटले आपल्याला? 45 मधले फक्त 15 प्रश्न सुटले, तरी पण आपल्याला गुण किती मिळू शकतात? 30. आणि आपला स्कोर किती जाऊ शकतो? 240. की जो सेफ स्कोर आहे, जो काय आहे सेफ स्कोर, की इथं एवढ्या मार्काला तुम्ही 100% स्कॉलरशिप धारक होता. आता बघा ते गुण कसे मिळवायचे हे पण ऐकून घ्या. हे झालं पाचवीसाठी. आठवीसाठी पण सेम फॉर्मॅट आहे, सेम फॉर्मॅट आहे. आणि इथं काय म्हणलंय, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवीसाठीच्या प्रत्येक पेपरमध्ये कमाल 20%. आता कमाल 20% म्हणजे 75 प्रश्न असतात. 75च्या 20% किती असतं बघा, 75 दोन्ही 150, 150 भागिले 10, 15 प्रश्न. 15 प्रश्नांना 2 पर्याय असणार. किती असणार? 2 पर्याय असतील. म्हणजे लक्षात घ्या की 2 पर्यायवाले 15 प्रश्न असणार आहेत, तर त्याच्यामुळे 2 गोल करावं लागतात. हे डोक्यात ठेवून चला आठवीवाल्यांनी. आता पुढे बघू आपण की नेमकं कट ऑफ हिस्ट्री काय सांगते, की कट ऑफ काय लागलेत. तर इथं ही कट ऑफची यादी आहे. ही काय आहे? कट ऑफची यादी आहे. इयत्ता पाचवीसाठीचा कट ऑफ आहे हा. आणि हे कसले नंबर आहेत? हे जिल्ह्याचे नंबर आहेत की जिल्ह्यात पहिला आलता ना विद्यार्थी त्याला किती गुण मिळालेत. तर तुम्ही बघू शकता की सगळ्यात जास्त कट ऑफ कुठे दिसतोय बघा, सगळ्यात जास्त हो का जर बघितलं तर पुण्यात दिसतोय 97.33, म्हणजे पुण्यातला जो पहिला मुलगा आहे तो 97.33 टक्क्यावाला आहे. म्हणजे ह्याला जर आपण 300ने गुणलं, ह्याला जर 300ने गुणलं तर आपल्याला किती गुण आहेत ते कळून जातील. तर ह्याला 3नेच गुणा, तिथं काय एक मार्क ॲड होतोय. 9 त्रिक 27, 27 आणि 3 बघा, सॉरी 7 त्रिक 21, 9 त्रिक 27 आणि 2 29, 292चा फर्स्ट होता. कितीचा फर्स्ट होता? 292चा फर्स्ट होता जिल्ह्यात. आणि तोच राज्यात पण असणार आहे, तोच काय असणार, राज्यात असणार आहे. हा मुलगा कुठला होता? मुलगा मुलगी जो असेल तो तो विद्यार्थी होता पुण्याचा. कोल्हापूरचा बघा, कोल्हापूरचा 98% वाला आहे. कोल्हापूरवाल्याला तर त्याच्यापेक्षा जास्त गुण आहेत. म्हणजे तुम्ही जर बघू शकता की जास्तीत जास्त गुण, कमीत कमी गुण. आता आमचं सोलापूर बघूया. सोलापूरचा जो पहिला नंबर आहे तो 95.97% वाला आहे, 95.97%. आणि जो शेवटचा कट ऑफ आहे, म्हणजे जो विद्यार्थी जिल्ह्यात एकदम शेवटी होता तो 90.66चा आहे. मग इथं ग्रामीणमध्ये बघितलं तर ग्रामीणमधला जो सगळ्यात जास्त गुण घेणारा विद्यार्थी आहे तर तो कुठून दिसतोय बघा, इथं दिसतोय 94.66% वाला. बरं, हे जाऊ द्या, हे तुम्ही बघून घ्या. हे निवांतमध्ये बघा, हे झालं पाचवीचं. आठवीचं बघा, तर आठवीचा कट ऑफ, आठवीच्या कट ऑफमध्ये गेल्या वर्षी इथं सोलापूरचा बघा 94%, पुणे बघा 95.33%, कोल्हापूर बघा 96%. म्हणजे इथून हे तुम्ही तीन वारंवार बघा की ह्या तिघात पुढे आहेत. इथं बीडवाल्यांनी पण गेल्या वर्षी खूप गुण चांगले मिळवले होते, बीडच्या विद्यार्थ्यांनी पण, पण त्यांच्यापेक्षा सातारा, सांगली, रत्नागिरी इथल्या विद्यार्थ्यांना पण चांगले गुण होते. 92%चा फर्स्ट आहे, 94%चा फर्स्ट आहे. आणि मग खाली गेलो आपण गडचिरोली, चंद्रपूर, तर तिथे बघा 61%च, 61%चा फर्स्ट आणि 56%चा शेवटचा. म्हणजे 56% म्हणजे किती झाले बघा की सायंत्रिक 18, 15 आणि 1 16, 168 मार्कवाल्याला पण तिथं स्कॉलरशिप मिळते आणि इथं 210 वाल्याला पण मिळत नाही. म्हणजे जिल्ह्यानुसार सगळीकडे कट ऑफ वेगवेगळे आहेत. तुम्ही जर बघितलं तर इथं गडचिरोलीच्या ग्रामीण भागामध्ये 40% ज्याला गुण आहे, 40% म्हणजे 300 पैकी 120, 121 गुण आहेत, त्याला पण स्कॉलरशिप मिळालेली आहे. म्हणजे काय केलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यानुसार कट ऑफ वेगवेगळे ठेवलेले असल्यामुळं हा सगळ्यांना फायदा होऊ शकतोय. मग याच्यामध्ये आपण आपला जिल्हा बघायचा, आपल्याला किती येत आहे ते बघायचं आणि त्यानुसार आपल्याला अभ्यासाला लागायचंय. तर इथं बघू शकता तुम्ही, इथं बघू शकता की कसे कसे कट ऑफ आहेत. आता संभाजीनगरचा फर्स्ट विद्यार्थी स्वतः 82%चा, राष्ट्रीय ग्रामीणमध्ये आणि ग्रामीण सर्वसाधारणमध्ये होता 78. आता शहरीचं मेरिट वेगळं असतं, त्याच्यापेक्षा शहरीचं मेरिट पण काय चालतं, वेगळं चालतं. तर बघा, इथं तालुका निहाय पण रिझल्ट दिलेले आहेत. तर तुम्ही बघा, अलिबागमधला जो पहिला विद्यार्थी होता तो 50%चा होता, 50%च गुण होते त्याला पहिल्या विद्यार्थ्याचे. आणि दुसरा जो शेवट घेतला त्यांनी 48.64%चा. मग इथं जर आपण आलो आपल्या बार्शीला, की बार्शीमध्ये कितीचा फर्स्ट बघा, बार्शी ग्रामीण आहे, ग्रामीण सर्वसाधारण, तर बघा 63.33 आणि 63.33 म्हणजे किती गुण झाले हे? हे जवळपास 200 मार्क. 200 मार्कवाल्याला सुद्धा स्कॉलरशिप मिळेल आठवीच्या ग्रामीणमधून. तर हे समजून घ्या की असे मेरिट लागतो. तर अशा पद्धतीने हे मेरिट आहे. तुम्ही तुमच्या प्रत्येक ह्याची बघू शकताय, तुमचा कोणता तालुका आहे, कोणता जिल्हा आहे, त्यानुसार तुम्ही मेरिट बघू शकताय. मग नेमकं आपल्याला करायचं काय, आपल्या पुढे गणित काय असलं पाहिजे? तर आपल्याकडे एकूण 4 रिझल्ट पॉसिबल आहेत. किती रिझल्ट पॉसिबल आहेत? 4 रिझल्ट. कोणते कोणते? पहिल्या केसमध्ये की राज्यात येणे, राज्यात येणे. मग राज्यात येण्यासाठी मिनिमम गुण किती पाहिजेत? गेल्या वर्षीचा राज्याचा कट ऑफ जवळपास 272 प्लसचा होता. मग तो पाचवी असो किंवा आठवी असो, दोन्हीचा कट ऑफ एवढाच होता, 272 प्लस 2, 272च पकडूया, 272 प्लस म्हणजे पाचवीच्या विद्यार्थ्याला जर राज्यात यायचं असेल तर पाचवीच्या विद्यार्थ्याला 278चा काय कट ऑफ लागला होता 1-2 वर्षापूर्वी. तर तुम्ही समजून घ्या की पाचवीत असेल, पाचवीसाठी राज्यात यायचं असेल तर तुम्हाला 276 प्लसच मार्क पाडावं लागतील, त्यावेळेस तुम्ही राज्यात येऊ शकता, हे डोक्यात घ्या. दुसरा रिझल्ट काय असू शकतो की धारक होणे. दुसरा रिझल्ट काय असू शकतो विद्यार्थ्याचा? धारक होणे. आता धारक होण्यासाठी तुम्हाला किती गुण पाहिजेत? तर नॉर्मली 230 ते 240च्या दरम्यान गुण असले तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळते. आता तुम्ही म्हणाल की राज्यात आल्याचा फायदा काय आणि धारक वाल्यांना काय? दोघांना सेमच स्कॉलरशिप मिळणार आहे. स्कॉलरशिप किती मिळणार आहे? सेमच मिळणार आहे. ह्यांना पण 750 मिळणार आहे आठवीवाल्यांना, ह्यांना पण 750 मिळणार आहे. पाचवीवाल्यांना ह्यांना पण 500च मिळणार आहे, यांना पण 500च मिळणार आहे. ठीक आहे. म्हणजे धारक जरी झाला तर स्कॉलरशिपमध्ये काय चेंज नाही, पण जो राज्यात येतो त्याला काही बेनिफिट असतात स्कॉलरशिप व्यतिरिक्त, ते आपण बघूयाच. आता हे झालं. तिसरा रिझल्ट काय असू शकतो की तुम्ही पात्र झालात, तुम्ही स्कॉलरशिपसाठी काय झाला? पात्र. मग पात्र होण्यासाठी तुम्हाला किती गुण लागतात? तर प्रत्येक पेपरमध्ये 40% पासिंग असते. 40% पासिंग म्हणजेच जो पहिला पेपर आहे मराठी आणि गणित, यामध्ये तुम्हाला किती गुण पाहिजेत? मराठी असतो 50 मार्काचा, म्हणजे मराठीला 20 मार्क मिळाले पाहिजेत. गणित असतो 100 मार्काचा, त्याला 40 मार्क मिळाले पाहिजेत.
इंग्रजी असतो 50 मार्काचा, त्याला 20 गुण मिळाले पाहिजेत आणि जो बुद्धिमत्ता असतोय त्याला तुम्हाला 40 गुण मिळाले पाहिजेत. म्हणजे सगळे मिळून किती मार्क मिळाले पाहिजेत तुम्हाला? 120. 120ला तुम्ही पास होता. पास होण्यासाठी किंवा स्कॉलरशिप पात्र होण्यासाठी तुम्हाला गुण किती लागतात? 120. आता चौथा रिझल्ट काय असू शकतो की नापास होणे. चौथा रिझल्ट काय असू शकतो? नापास होणे. आता नापास होणं खरं तर खूप अवघड आहे स्कॉलरशिपमध्ये, कारण की तुम्हाला मराठी साधं वाचायला आलं तर तुम्हाला 10 प्रश्नच करेक्ट काढायचे 25 मध्ये, इंग्रजीमध्ये 10 प्रश्न, गणितामध्ये 20 प्रश्न, बुद्धिमत्तेमध्ये 20 प्रश्न. आता बुद्धिमत्तेचा जर विचार केला आपण तर इथं आकृत्या किती मार्काला येतात? आकृत्या येतात जवळपास 36 मार्काला. मग 36 मार्काच्या आकृत्या केल्या आणि बाकीचे प्रश्न जरी तुम्ही गोल केले सगळे तर तुम्ही पास होताय. बेसिक जरी गणित आलं बेसिक तरी 40 मार्क मिळायला काय हरकत नाही, म्हणजे पास होणे आहेच. मग आपल्याला आता दोन कॅटेगरीचा वरचा विचार करायचा की राज्यात येणे, धारक होणे. आता धारक होण्यासाठी आपली स्ट्रॅटेजी काय पाहिजे? आता आपले जे 4 विषय आहेत, पहिला आहे मराठी, दुसरा आहे मराठीला सायमल्टेनियस आपण इंग्रजी धरूया, परत धरूया आपण गणित आणि मग आहे बुद्धिमत्ता. बघा आता कसे कसे गुण पाहिजेत ह्या दोन्हीत मिळून मिनिमम हे किती मार्काला आहे? हे 50-50 मार्काला आहे, हे 50 मार्काला, हे 50 मार्काला. तर ह्या दोघात मिळून किती गुण पाहिजेत? 80. 100 मध्ये 80 मिळवा तुम्ही. किती मिळवायचेत? 80 मिळवायचेत. आणि गणित असतो 100 मार्काला, बुद्धिमत्ता पण असतो 100 मार्काला. ह्या दोन्हीत मिळून आपल्याला 160 मार्क मिळवायचे. किती मिळवायचे? 160. म्हणजे आता ह्याच्यात गणित कसं लागेल तर एखाद्याला मराठीला पडले 34. किती पडले? 34. आता ॲव्हरेज आपण काढलं तर 40-40 पडायला पाहिजे दोन्हीकडे. गणिताला 80 आणि बुद्धिमत्तेला 80. एवढे मार्क पडले तुम्ही 100% स्कॉलरशिप धारक होता. 100%. 240च्या 230च्या पुढे आजपर्यंत कट ऑफ काय गेलेलं नाही. 240 वाला विद्यार्थी 100% सेफ आहे. मग आता 240 मार्क मिळवायचे आपल्याला. मग एखाद्याचं काय असतं की इंग्लिश खूपच भारी असतं पण मराठी वीक असतं. मराठी काय असतं? वीक असतं. मग इंग्लिशला तुम्हाला जर 46 मार्क पडले तर मराठी तुम्ही 34 तरी मार्क मिळवावेच लागतात मराठीत. म्हणजे एखादा म्हणेल की मी इंग्लिश सोपं जाते, मी इंग्लिशला 50 पाडतो, मग मराठीला कमीत कमी 30 तरी मार्क मिळवा, म्हणजे ह्यांची बेरीज 80 होईल. एखाद्याला गणित सोपं जातं, तो म्हणतो मी गणितात 90 पाडतो, मग बुद्धिमत्तेत निदान 70 तरी पाडा, म्हणजे बेरीज तुमची 160 होईल. आणि नशिबाने, मी काय म्हणतो, नशिबाने सोपा पेपर आला तर तुम्हाला काय होईल की प्रत्येकामध्ये इथं 40 40 80 80 हे बेस. ह्याच्या खाली आले तर तुम्ही म्हणायचं की धोक्याची घंटा आहे, अभ्यास वाढवा. धोक्याची घंटा आहे, अभ्यास वाढवा. ह्याच्या खाली आले तर. आता ह्याच्यावरही गुण पडत असले तुम्हाला कंटिन्युअस पेपरला तर तुम्ही समजून जा की तुम्हाला ह्या वर्षी 100% स्कॉलरशिप मिळणार आहे. आता दोन केस आहेत की पेपर येतो सोपा, सोपा पेपर आला आणि दुसरा अवघड पेपर आला, की एकामध्ये सोपा पेपर आला, मग काय होईल? मग तुम्हाला मराठीत पण 4-4 मार्क वाढतील, इथं 44 होतील, इंग्लिशला 44 होतील, इथं तुमचे 86 होतील, इथं पण 6 मार्क वाढवू, म्हणजे ओव्हरऑल तुमचे किती मार्क वाढले? 20. म्हणजे तुम्हाला सोपा पेपर आला तर 260 मिळणार. आता अवघड आला पेपर, पेपर काय झाला? अवघड आला. तर अवघड येऊन येऊन किती प्रश्न येऊन येणार आहेत अवघड? तर बघा, इथं 2 अवघड प्रश्न आले, इथं 2, इथं 3 धरा, इथं 3, 3 आणि 3 6 आणि 4 10, 10 प्रश्न अवघड आले. मग तुमचे गुण पण 10 आणि 20 गुण कमी होतील. किती गुण कमी व्हायला पाहिजेत? 20. म्हणजे तुमचा स्कोर किती यायला पाहिजे? 220. सोपा पेपर आला तर 260 आणि मीडियम पेपर जर आला तर 240. मग इथं जर तुम्ही बघितलं की 260 सोप्या पेपरला पडले, कट ऑफ 230च्या वर जाऊ शकत नाही सोपा जर पेपर आला तरी. म्हणजे ही रेंज तुमची एकदम सेफ रेंज आहे. आणि जर कदाचित अवघड पेपर आला, सगळ्याच विद्यार्थ्यांना पेपर अवघड गेला, तर आपण बघितलं की 202 पर्यंत पण मेरिट आलेलं आहे, 202, 200 पर्यंत सुद्धा मेरिट आलेलं आहे स्कॉलरशिपचं, 208 आलेलं आहे. म्हणजे 220 वाला पण काय असू शकतो? सेफ असू शकतो अवघड पेपर आला तर. मग इथं सगळं जर गणित तुम्ही लक्षात घेतलं तर सध्या तुम्ही केलं काय पाहिजे? तर हे बघा, आपण प्रिव्हियस इयर पेपर जे आहेत तुम्ही बघू शकता. तुम्ही जर तुमच्या विद्यार्थ्यांना ज्यांना कुणाला प्रिव्हियस इयर पेपर पाहिजे असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती व्हॉट्सॲप मला मेसेज करा. हा नंबर आहे माझा, व्हॉट्सॲप नंबर आहे. तुम्ही फक्त मला पाठवा की पाचवीचे स्कॉलरशिपचा पेपर पाहिजे, आठवी स्कॉलरशिपचा पेपर पाहिजे, मी तुम्हाला सगळे पेपर पाठवून देतो सगळे. माझ्याकडे 2017 ते 2025 पर्यंतचे जेवढे पेपर आहेत सगळे मी तुम्हाला शेअर करून देतो आणि त्यांची आन्सर की पण देतो. म्हणजे काय होईल की तुम्ही हे पेपर सॉल्व्ह करा, हे सॉल्व्ह केले की तुम्हाला एक अंदाज येईल. आता मी तुम्हाला पेपर दाखवतो. हा आहे गणिताचा पेपर. कितवीचा आहे तो? आठवीचा आहे. मग आपण बघूया.
ओपन होतोय पेपर. मग अंदाज घ्या की हा जो पेपर आहे त्याच्यामध्ये आपल्याला किती गुण पडतायत. पहिल्यांदा पेपर सोडवा, तुम्हाला किती गुण पडतायत, 70, 80, 90, 100, 110, 120, 130 असे काहीतरी गुण मिळतील तुम्हाला, काहीतरी गुण मिळतील. त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की तुम्ही स्कॉलरशिप धारक बनू शकता, पात्र बनू शकता, राज्यात येऊ शकता. हे तुमचे तुम्हाला अंदाज येऊन जाईल. ठीक आहे, हे आपल्या क्लासबद्दल थोडीशी माहिती आहे, तुम्ही बघू शकता. इथं आपले दोन्ही नंबर दिलेले आहेत क्लासचे. तर तुम्ही बघा की हा आपला इयत्ता 8वीचा 2017चा पेपर आहे. तर अशी आपण त्याची PDF केले, मर्ज केलेले सगळे तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर हे मराठीचे प्रश्न आहेत. तर तुम्ही बघू शकता की मराठीचे काय करा की सगळे प्रश्न पेपर सोडवा, तुम्हाला अंदाज येईल बाबा नेमकं किती मार्क पडू शकतात तुम्हाला. मग हे गणिताचे प्रश्न, मग गणिताचे मी काय म्हणतोय, सोपे सोपे प्रश्न सोडवा. आता हा तुम्हाला अवघड वाटतोय, सोपा प्रश्न आहे, पण तुम्हाला दिसताना अवघड दिसतोय. तर हा बघा, हा बघा म्हणजे. आणि तुम्हाला जर हे जे अनालिसिसची सिरीज लावायची असेल तर हे जे अनालिसिसची सिरीज पण आपली चालू झालेली आहे. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ऑनलाईन लेक्चर असतात, आपण एक नॉमिनल फी घेतो विद्यार्थ्यांकडून त्याची, आणि ते सगळं आपले सगळे शिक्षक, जवळपास 3 शिक्षक तुम्हाला कंटिन्यू शिकवणार आहेत. तर बघा इथं मी काय त्याच्या ॲडसाठी नाही केलेलं, कारण की सध्या आपल्याकडे भरपूर विद्यार्थी आहेत, हे सगळ्या विद्यार्थ्यांना फायदा व्हावा ह्या इच्छेने आपण सांगतोय. तर हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह केले पाहिजेत. हे सॉल्व्ह करा. हे सॉल्व्ह केल्यानंतर तुमचा किती स्कोर येतोय 2017ला तो नोट डाऊन करा. नोट डाऊन करा की मराठीला मला किती मार्क पडले, गणिताला मला किती मार्क पडले. समजा तुम्हाला किती मराठीला मार्क पडले समजा 30 आणि गणिताला मार्क पडले 60, तुमचा स्कोर येतोय 90. मग तुमचं टार्गेट किती पाहिजे, मिनिमम 120, मिनिमम 120. मग तुम्ही बघू शकता की तुम्ही गणितात 20 मार्क वाढवू शकताय का, मराठीत 10 मार्क वाढवू शकताय का. मग त्याच्यासाठी कोणते घटक केले पाहिजेत, काय केलं पाहिजे, ह्याच्यावर पुढचा अभ्यास केला पाहिजे. तर अभ्यासाची दिशा आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर देणार आहेत, पुस्तक देणार नाही. आता नवनीतचं पुस्तक वाचून तुमचा अभ्यास होऊ शकत नाही. तर लक्षात घ्या की आपल्याला काय मदत करणार आहे आता, आता फक्त प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर मदत करणार आहे. आता ज्यांचा खूप अभ्यास झालाय त्यांनी शब्दकळी सोडवा, पण ज्यांचा मिनिमम अभ्यास आहे त्यांनी प्रिव्हियस इयर सोडवा, कारण की शब्दकळीतले प्रश्न तुम्हाला काय स्कॉलरशिपला येणार नाही, हेचेच प्रश्न स्कॉलरशिपला येणार आहेत, हेच प्रश्न स्कॉलरशिपला रिपीट होतात. तुम्हाला जर बघायचं असेल तर हे सगळे पेपर डाउनलोड करा आणि तुम्ही बघू शकता की क्वेश्चन कसे रिपीट होतात, कोणता प्रश्न कसा येतो, त्याच टाईपचे प्रश्न कसं काय येतात, तर हे सगळं समजेल तुम्हाला. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. पुढील व्हिडिओमध्ये आपण फॉर्म्युले कसे लक्षात ठेवायचे, जे फॉर्म्युला आहेत सगळे स्कॉलरशिपचे, स्कॉलरशिपचे जे काय फॉर्म्युले आहेत सगळे, तर ते लक्षात कसे ठेवायचे? पहिल्या टॉपिकचा फॉर्म्युला, दुसरा, तिसरा, चौथा, असे एक ते जेवढे काय टॉपिक आहेत, आपले टॉपिक किती आहेत एकूण 32. तर 32 टॉपिकसाठीचे फॉर्म्युला लक्षात कशा ठेवायचा त्याचा एक व्हिडिओ बनेल आणि एक सेपरेट व्हिडिओ बनेल. तो कशाचा बनेल? क्षेत्रफळ, घनफळ, क्षेत्रफळ, घनफळ आणि परिमिती. तर ह्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनेल आणि बाकीच्या सगळ्या फॉर्म्युल्यांवर एक सेपरेट व्हिडिओ बनेल. तर हे सगळं मिळणार आहे तुम्हाला आपल्याच यूट्यूब चॅनलवर, UNIVERSAL COACHING INSTITUTEवर. तर आपला चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.